संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचं मंजूर पत्र वाटप आणि परवाच गोकुळ या चेअरमनपदी नवीन मुश्रीफ यांची निवड झाल्याबद्दल गावातील सर्व दूध संस्थांच्या वतीनं नागरी सत्कार. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मित्र युवराज बापू, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भैयासाहेब माने, ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते माझे मित्र राजेंद्र माने, ज्यांचा सत्कार केला ते चेअरमन नवीन मुश्रीफ, विजय पाटील, विकास पाटील, नेमिनाथ चौगुले, या ठिकाणी उपस्थित राहुल राहुल माळी, अजित शेट्टी, सागर खाली आहे, प्रभू प्रभू चावला, आपल्या पाणीपुरवठा संस्थेचे चेअरमन किरणराव पास्ते, अमोल माळी. आता सगळ्यांची काय नावं घेत नाही मी, पुढच्या लाईनीत नावं घेतली. आपल्या गावाचे सर्व ग्रामपंचायतीचे अरविंद माळी आणि सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येनं उपस्थित कसबा सांगावच्या दूध संस्थांचे चेअरमन, त्यांचे सर्व सदस्य, ग्रामपंचायती सदस्य, माझ्या माता भगिनी, नागरिक आणि तरुण मित्रांनो आणि पत्रकार बंधूंनो, आज आपल्या गावामध्ये 1.25 कोटी रुपयाच्या विकास कामांचा लोकार्पण, यामध्ये प्रामुख्यानं वाकोबा दूध संस्थेचा इमारत, व्यायामशाळा साहित्य लोकार्पण आणि ख्रिश्चन चर्च लोकार्पण आणि ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या विविध विकास कामांचा आज लोकार्पण समारंभ नुकताच संपन्न झालेला आहे. आणि याचा औचित्य साधून आपल्या गावातील जवळजवळ 15 दूध संस्थांनी गोकुळच्या चेअरमनपदी निवड झाल्याबद्दल नवीन मुश्रीफ यांचा सत्कार केलेला आहे. भैयासाहेब माने यांनी सांगितल्याप्रमाणे कसबा सांगावकरांनी यावेळा कमाल केलेली आहे विधानसभेच्या निवडणुकीत, कारण गेल्या सगळ्या निवडणुकीचं बॅकलॉग भरून काढून प्रचंड बहुमत त्यांनी दिलं. या गावामध्ये मुश्रीफांना बहुमत मिळतच नाही अशी जी धारणा अनेकांची होती, त्यांची मनसुबे उधळण्यामध्ये आमचे सगळे कार्यकर्ते यशस्वी झाले. यावर मी सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक आभारी आहे. सर्व मतदारांचे मी ज्यावेळा माझा सत्कार झाला होता त्यावेळा आभार मानले होते, कारण केलेल्या विकास कामांची, केलेल्या व्यक्तिगत अनेक योजनांची अंमलबजावणीची जाणीव ठेवून आपण या निवडणुकीमध्ये, कारण ही निवडणूक ही फार महत्वाची निवडणूक होती, फार वैशिष्ट्यपूर्ण निवडणूक होती. त्याचा उल्लेख त्या चावडीच्या समोर मी बोलताना केलेला होता. जातीवादाचा कट काढण्यात आलेला होता. या निवडणुकीमध्ये जेवढे जेवढे रणसुभे आखायचे तेवढे विरोधकांनी आखलेले होते, परंतु आपले सर्वांचे आशीर्वाद, तुमच्या सर्व पुण्याईची शिदोरी माझ्या मागे होती आणि या चक्रव्यूहातून आपण मला सुखरूप बाहेर काढलं आणि पुन्हा एकदा मंत्रिपदी माझी निवड झाल्याबद्दल मनपूर्वक मी आपल्या सर्वांचा आभारी आहे. आज आपल्या गावातील अनेक विविध विविध विकास कामांचा उद्घाटन समारंभ झालेला आहे. आणखी विविध विकास कामं आपली करायची आहे. मी राजू माने आणि आमच्या सर्व प्रमुख कार्यकर्त्यांना सांगेन, जी महत्वाची विकास कामं असतील, थोड्याशा लाडक्या बहिणींच्या पैशामुळे आमची अडचण झालेली आहे, खरं आहे, तरी सुद्धा जी महत्वाची अपुरी राहिलेली कामं असतील किंवा ज्या कामामुळे लोक नाराज असतील ती सर्व कामं यावेळा मी करून देण्याचा निश्चितपणाने प्रयत्न करेन. परंतु एक आपल्या गावामध्ये अडचण आहे की आपल्याला ठराव मिळत नाही किंवा ताबापट्टी मिळत नाही. मी अनेक वेळा आपल्या गावामध्ये मनोगत व्यक्त करत असताना वास्तविक विरोधकांना कसं असलं पाहिजे की विकास कामं होत असताना त्यामध्ये आडवं नाही आलं पाहिजे. कोणी निधी आणेल, कोणी विकास काम करेल, शेवटी गावाचं विकास काम होते म्हटल्यानंतर सहकार्य केलं पाहिजे. नाही तर हिंमत असेल तर स्वतःच केलं पाहिजे, हिंमतच नसेल तर विनाकारण आडवं पडण्याचं काम आपल्या या गावात होतंय. मी त्यांना या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी त्यांना विनंती करेन की अशा विकास कामाच्या आडवा आपण येऊ नका. मला कसबा सांगावची राहिलेली सगळी विकास कामं करायची आहेत आणि आता मी पूर्ण या निमित्ताने करतो. बंधू भगिनींनो, संजय गांधी निराधार समितीच्या मंजुरीचं पत्राचं वाटप आज होणार आहे, ज्याचा उल्लेख भैयासाहेब मानेंनी केला. आणि अनेक वेळा मी माझ्या मनोगतामध्ये माझं भाषण मी करत असताना संजय गांधी निराधार समितीचा मंत्री म्हणून मी कशा कशा त्रुटी दूर केल्या हे सातत्याने सांगत असतो. विधवा भगिनीला कसा न्याय मी मिळवून दिला, परित्यक्त्या भगिनीसाठी मी कसा कायदा बदलला, 65 वर्षाच्या वरच्या आई वडिलांना ज्यांना मुलांनी सुना बघत नाही त्यासाठी कशी पेन्शन मी मंजूर केली, जे दिव्यांग लोक आहेत, अपंग लोक आहेत त्यांना आपण कशी दाखल्यामध्ये बदल करून त्यांना पेन्शन दिली, याचा अनेक वेळा उहापोह मी त्या चावडीच्या व्यासपीठावरून केलेला आहे. आणि यातल्या तीन त्रुटी अद्याप आपल्याला दूर करायच्या आहेत. एक 21,000 रुपये उत्पन्नाची मर्यादा 50,000 रुपये करणं, 1500 रुपये पेन्शन 2000 रुपये करणं आणि 65 वर्ष वय जे आहे ते 60 वर्ष करणं. आज हे खातं माझ्याकडे नसलं तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नरहरी झिरवळ यांच्याकडे खातं आहे. मी निश्चितपणे या तिन्ही अटी पूर्ण करण्यासाठी आणि तिन्ही मी दिलेलं आश्वासन पूर्ण करण्यासाठी मी प्रयत्न केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी करतो. तर अनेक वेळा मी भाषणामध्ये माझ्याकडे विधी न्याय खाता आल्यानंतर कशा पद्धतीनं गोरगरिबांची ऑपरेशन आणि उपचार करण्यामध्ये आपण कायदा केला आणि आजही मुंबईला 25-30 पेशंट गंभीर आजाराचे, हृदयविकार, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, ब्रेन आपण घेऊन जातो, त्यांच्या राहण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. 12-13 लोक आम्ही ठेवलेले आहेत. ही तर मी अंमलबजावणी करतोच. त्याशिवाय युती शासनाने फार महत्वाचा निर्णय घेतला. महात्मा फुले जीवनदायी योजनेमधून 1.5 लाख रुपये आता 5 लाख रुपये केलेले आहे. त्याशिवाय नरेंद्र मोदी साहेबांची आयुष्यमान भारत ही 5 लाख रुपयाची आहे. त्याची दोन्ही या योजनांची अंमलबजावणी कोल्हापूर, गडहिंग्लज अनेक दवाखान्यामध्ये होते. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही. या ठिकाणीच आम्ही करून देण्याचा प्रयत्न करतो. आरोग्याच्या बाबतीत तुम्ही कुणीही चिंता करायची नाही, तुमची सगळी चिंता हसन मुश्रीफ करेल याचा विश्वास तुम्हाला या निमित्ताने. दुसरं, कामगार मंत्री म्हणून अनेक निर्णय आपण चांगले घेतले, ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी बांधकाम कामगार कल्याण मंडळाचा केलेला होता. राज्य सरकारच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. 10 लाख रुपयेपेक्षा खाजगी वरचं बांधकाम जे असेल, खाजगी असेल किंवा सरकारी असेल, मग रस्ते असतील, कालवे असतील, इमारती असतील, मेट्रो असेल, रेल्वे असेल, त्याला 1% सेस कंत्राटदारांना सक्तीनं भरण्याची आपण सक्ती केली, कायदा केला आणि 6,000 रुपये कोटी मी मंत्री असताना जमलेले होते. आज 15,000 कोटी रुपये जमलेले आहेत. नॅशनल बँकेत ठेवायचा कायदा असल्यामुळे 6-7% व्याज मिळते आणि जवळजवळ महिन्याला 200-300 कोटी रुपये कामं प्रचंड सुरू असल्यामुळे सेस गोळा होत आहे. यातून आपण बांधकाम कामगारांच्या मरणापासून, जीवनापासून मरणापर्यंत अनेक पोट कल्याण करणाऱ्या योजना आणल्या, ज्याचा उल्लेख अनेक वेळा मी केला. ही ऑनलाईन योजना आहे. एकदा नोंदणी झाल्यावर आम्ही 2 पेट्या त्यांना दिल्या होत्या. त्याच्या एका लग्नासाठी बांधकामाच्या मजुराच्या किंवा बंधूच्या भगिनीच्या 21,000 मंडळ देते. पत्नी जर गरोदर असेल तर नैसर्गिक बाळंतपणासाठी 15,000 हे मंडळ देते, सिझेरियनसाठी 20,000 हे मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला 2,500 वर्षाला मुला मुलीला, आठवी ते दहावीला 5,000 वर्षाला मुला मुलीला, 11वी ते 12वीला 15,000 मुला मुलीला आणि कॉलेजला 20,000 मुला मुलीला वर्षाला आपण शिष्यवृत्ती देतो.
MBBSला आपण ऍडमिशन घेतलं की 1,60,000 रुपये आपण देतो आणि कुठल्याही डिप्लोमाला प्रवेश घेतला की 60,000 रुपये मंडळ या ऑनलाईन पद्धतीने शिष्यवृत्ती देत आहे. गेल्या विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी मी सहज कागल विधानसभा मतदारसंघामध्ये किती शिष्यवृत्ती आली याची माहिती घेतली आणि मी अक्षरशः अवाक झालो. मला आनंद झाला. 79 कोटी रुपयाची शिष्यवृत्ती सगळ्या माझ्या कागल विधानसभाच्या मतदारसंघातील विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा झालेली होती. पण दुर्दैवानं अपघातामध्ये मृत्यू झाला कामगाराचा तर 5 लाख रुपये त्याच्या वारसाला, कशानंही मृत्यू झाला नैसर्गिक पद्धतीने तरी 2 लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झालेल्या त्याच्या विधवा पत्नीला 2,000 रुपये महिन्याला 5 वर्ष त्याला पेन्शन आपण देतोय. त्याच्या एका मुलग्या लग्नाला 51,000 रुपये मंडळ देते. घर बांधायला शहरामध्ये 2.5 लाख, ग्रामीण भागात 2 लाख, अशा अनेक योजना बनवण्या कामगार मंडळाच्या वतीने आपण राबवल्या. आणि आपण दुपारच्या वेळा हे कामगारांना सकस आणि ताजं अन्न मिळणार नाही म्हणून ती योजना आणली, मध्यान्ह भोजन योजना. ती कंत्राटदारानं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि साईटवर नेऊन वाढवायचं, ते शाकाहारी होतं. अनेक कामगार खाटकूट खाणार असल्यामुळं ते जेवण राहायला लागलं, आंबायला लागलं आणि त्याचा परिणाम सरकारच्या बातम्या चुकीच्या येण्यावर झाला आणि आपण ते बंद केलं आणि आपण सुरू केलं 10,000 रुपयाचं प्युअर स्टेनलेस स्टीलची भांड्याचा सेट लग्नाला कसं मोफत देतात तसं आम्ही द्यायला सुरू केलं. आता मला राजूमाने सांगत होते 350 लोकांचा थंब झालेला आहे आणि 350 लोकांचं भांडी वाटप आता आम्ही लवकर करणार आहोत. ते सांगावं घ्यावं आणि एक स्नेहभोजन द्यावं अशी त्यांनी विनंती मला केलेली आहे. बघूया पाऊस ज्यावेळेला कमी झाला किंवा जरी झाला तर हा सांगावमध्ये कार्यक्रम घेण्यासाठी आमचे हे बघणारे अशोक भट्ट आहेत, त्यांना भैयासाहेब माने उद्या सांगतील आणि सांगावचा वेगळा कार्यक्रम आपण घेण्यासाठी आपण कटिबद्ध राहूया एवढाच विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो. पण तिसरं खातं आलं तर वैद्यकीय शिक्षण खातं. आता थोडासा रस्ता तिथं उकरण्याला आणि सिमेंट कॉन्क्रीटचं काम चालू झाल्यामुळं तुम्हाला कदाचित त्या रस्त्याला जाता येत नसेल, कारण मधनं तुम्ही येत असाल कागलला, तुम्ही मोजे सांगाच्या बाजूने गेला तर त्या नवोदयच्या समोर 100 कॉटच्या हॉस्पिटलचं अद्ययावत बांधकाम सुरू झालेलं आहे. तिथं आयुर्वेद शासकीय महाविद्यालय सुरू झालेलं आहे. जवळजवळ 1000 कोटी खर्च करून जवळजवळ 4-5 हजार लोकांचं एक वैद्यकीय नगर वसवण्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. त्या ठिकाणी होमिओपॅथिक शासकीय कॉलेज मी आणलेलं होतं, पण बापू म्हणाले सगळीच गायरान तुम्ही आमचं काढून घ्यायला आहे, म्हणून ते आम्ही पिंपळगाव खुर्दला नेलं. त्याचे आता टेंडर निघते. आणि बंधू भगिनींनो, ज्याचा उल्लेख भैयासाहेबांनी मगाशी या कार्यक्रमात संजय गांधीच्या काढला होता. CPR hospital हे सगळ्यात जुनं हॉस्पिटल आहे. आता आपण कधीतरी अनेक वेळा गेला असाल की दुधगंगा, वेदगंगा, कावेरी अशा काही इमारती आहेत, त्याचं नूतनीकरण काम सुरू आहे. तिथे रस्ते, ड्रेनेज, लाईट सगळं सुरू आहे. कारण ड्रेनेज तुटलेलं होतं. 88 कोटी रुपये मी या खात्याला मंत्री अनुदान दिल्यानंतर आता या दिवाळीला याचा लोकार्पण कार्यक्रम होईल. तुम्ही जर आलात तर तुमच्या लक्षात येईल, तुमचे डोळे चमकतील, असं हे CPR hospital आहे काय जसलोक हॉस्पिटल आहे असं वाटावं इतकं चांगलं काम म्हणून आपण करतोय. त्याशिवाय या मुलांच्या शिक्षणासाठी, कारण MBBS, MS, MD हे विद्यार्थी शिकतायत, त्यांच्या शिक्षणाला फार मोठ्या मर्यादा त्या CPRच्या आवारात आलेल्या होत्या. शेंडा पार्कला 30 हेक्टर जमीन घेतली आणि शेंडा पार्कला फार मोठी व्यवस्था, मग ते स्टडी रूम असेल, ऑडिटोरियम असेल, मोर्चरी असेल, एक्झामिनेशन हॉल असेल, मुला मुलींचं हॉस्टेल्स असतील आणि 1100 बेडचं हॉस्पिटल की 600 जनरल, 250 सुपर स्पेशालिटी आणि 250 कॅन्सर असे 1100 बेडच्या हॉस्पिटलचं भूमिपूजन निवडणुकीच्या पूर्वी अजितदादा पवार यांच्या हस्ते आपण केलेलं होतं. मला वाटतंय तुम्ही कधीतरी त्या शेंडा पार्कला RK नगरजवळ म्हणजे हॉकी स्टेडियम जवळ ते आहे, कधी जाण्याचा योग आला तर जाऊन या. एखादा मंत्री प्रामाणिकपणानं तळमळीनं काम करायला लागला की किती मोठं काम उभं राहू शकतं त्याचं एक ज्वलंत आपल्याला दर्शन त्या ठिकाणी होईल. म्हणून मी तुम्हाला विश्वास देतो, 2 वर्षांनी ते हॉस्पिटल पूर्ण झाल्यानंतर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यातील एकाही माणसाला मुंबईला किंवा पुण्याला उपचाराला जायला लागणार नाही, अशी चांगली व्यवस्था, खाजगी दवाखान्यामध्ये जायला लागणार नाही, अशी चांगली व्यवस्था मी केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास या ठिकाणी मी व्यक्त करतो. उत्तरला योगा कॉलेज आपण आणलेला आहे. सोमवारी तिथं प्रवेशाचा उद्घाटन कार्यक्रम करणार होतो, परंतु पुण्याला अजितदादांनी बैठक ठेवल्यामुळं आपण ते शुक्रवारी करतोय. म्हणजे या खात्याचा जेवढा जेवढा उपयोग आपल्या मतदारसंघात करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न या निमित्ताने झालेला आहे. आज नवीन मुश्रीफ यांचा आपण सत्कार केलेला आहे. अनेक भावना आपल्या गावातील कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेल्या आहेत आणि ज्याचा उल्लेख मगाशी भैयासाहेब मानेंनी केला, कारण हे एक श्रम मंदिर आहे. गोकुळ म्हणजे आपल्याला माहिती आहे की शेतकऱ्यांचा दुय्यम व्यवसाय म्हणजे दुग्ध व्यवसाय, की आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आत्महत्या का केल्या नाही तर या दुय्यम व्यवसाय दुधाच्यामुळं, कारण अनेक शेतमजूर असतील, छोटे छोटे शेतकरी असतील, मोठे मोठे शेतकरी असतील, यांनी जनावरं पाळली, म्हशी गाई पाळल्या, 10 दिवस दुधाचं येणारं बिल आणि ते बरोबर येऊन त्याचा चालणारा संसार, यामुळे अनेक शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या जीवनामध्ये स्थिरता यायला मदत झालेली आहे. आणि म्हणून नवीन मुश्रीफ आणि त्यांच्या सर्व संचालकांना अनेक वेळा सांगितले, हे श्रम मंदिर आहे. हजारो आया बहिणींच्या शेणामुखामध्ये त्यांचे हात लागलेले असतात, त्यांना योग्य ते योग्य ते त्यांना मोबदला मिळणं, त्यांच्या श्रमाला प्रतिष्ठा मिळणं हे काम आपल्याला भविष्यात करावं लागेल. आणि भावना व्यक्त केल्या, बापूंनी व्यक्त केल्या की म्हशीचं दूध दूध संघाला फार मोठी आवश्यकता आहे. म्हणून आम्ही अण्णासाहेब पाटील मंडळ असेल किंवा सगळे महामंडळाच्या वतीनं बिनव्याजी यासाठी कर्ज देतोय. 15 लाख रुपये बिनव्याजी कर्ज आपण यासाठी द्यायला तयार आहे. आपण याचा फायदा घ्या. म्हशीचं अनुदान 30 का 40 लाख हजार रुपये आपल्याला देत आहेत, त्यामध्ये थोडं वाढ करण्याची आवश्यकता आहे. आणि आपल्याला कशा पद्धतीनं या म्हशी आणता येईल आणि म्हशीचं दूध कसं वाढवता येईल, वाटतंय आपल्याला या देशाचा चांगला ब्रँड जर करायचा असेल तर म्हशीच्या दुधाशिवाय केवळ अशक्य आहे. आणि म्हणून आपण या गाईच्या म्हशीच्या दुधामध्ये आपण जे सगळे कष्ट करतायत त्याचा सन्मान करण्यासाठी आपण आज नवीन मुश्रीफांचा सत्कार केलेला आहे. काही त्यांच्या अपेक्षा आपण त्यांच्याकडून व्यक्त केलेल्या आहेत. मला वाटतं त्यांनी आपल्या सर्वांचा सन्मान करावा, शेतकऱ्यांचा दूध उत्पादकाचा सन्मान करावा आणि 20 लाख नाही तर 25 लाख संकलनाचा टप्पा पार पाडावा याच्या कारकिर्दीत, अशा प्रकारची अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो. आणि बंधूंनो, एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन आपल्या सर्व कसबा सांगावच्या कार्यकर्त्यांनी केलं. अनेक दिवसांनी कार्यक्रम आपला झाला नव्हता, तो आपण केला. याबद्दल मनपूर्वक मी आपला आभारी आहे. सर्व योजनांचं काम ते अतिशय प्रभावीपणानं आता कसबा सांगाव चालू आहे. मग संजय गांधी निराधार असेल, बांधकाम कामगार असेल, विश्वकर्मा असेल, या सर्वांचा फायदा आपण घ्या. जिथे जिथे अडचण येईल तिथं हसन मुश्रीफ हा तुमच्या मागे हिमालयासारखा उभा राहील असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. आपल्या सर्व कार्यकर्त्यांचा मनपूर्वक मी आभार मानतो, तुम्हाला धन्यवाद देतो. पुन्हा एकदा सांगावकरांचा मनपूर्वक आभार मानतो. आपली रजा घेतो. जय जय महाराज.
धन्यवाद, धन्यवाद साहेब. खरं.